काय पाहते?
ए, ए, ए.
लक्ष प्रकाश हसताय
ए.
काय हे काय लक्ष प्रकाश गोड्या तोरण
निरीक्षण कर.
तरांच्या सडे मोतिकांच्या रांगोळ्या.
हॅलो.
कोणाचं ठरलं?
लग्न ठरण्यासाठी आला.
मग हा आनंद सोहळा कसला?
ए, या त्रिभुवनाचे सम्राट आम्ही झालो.
काय रे? काय?
होय.
त्या त्रिभुवनाचे सम्राट झालात?
हो.
अरे काय हे सत्ता सत्ता आणि सत्ता.
अधिकारी आम्ही.
सत्ता.
ए,
आमचे अधिकार.
अरे
काय?
आम्ही करू ते.
ए, ए, ए,
आम्ही सांगू ते.
ए, ऐका, ऐका.
अधिकार.
तुम्ही सांगाल ते, तुम्ही कराल ते, सारं तुमचं. अरे या सत्तेचा मालक कुणीतरी दुसरा आहे.
हा?
होय, तुम्ही सत्ता सत्ता करून इथं राहणार, मालक आपली जागा बरोबर घेणार आहे.
ए,
ए!
हे लक्षात ठेवा.
सत्ता ज्याचीच असते तो याचा मालक असतो.
हा. ए, इकडे ये जरा.
हा. काहीतरी सांगू नको.
इकडे तुला मालक दाखवतो इकडे.
हा, सांग.
मला सांग, अमरावतीवर गेला, काय अमरावतीवर काय घेतलं?
काय? हो. काय घडविलं?
होय.
देवराज देवेंद्राची दानादान उडविली.
दान दान उडविली.
ए, त्या देवेंद्रानं जागा सोडली.
हा. काय सांगतो काय?
हो, जागा सोडली.
ए, तो तसा जागा सोडणारा नव्हे.
काय?
तू तिथं गेलास म्हणून जागा सोडली असेल.
हा.
ए, इकडे बसलाय सत्ता इकडे.
काय झालं का?
अरे काय झालं? हा गेला याचे पराक्रम मला माहित होते.
हा.
मला सांग, मृत्यू लोकांच्या ठाई तू गेलास.
हम्म.
हा वाईट वाटत.
हा?
हा?
अचानक याचं कोण मेलो?
हे अचानक असं कसं झालं? हसता की रडता तेच कळत नाही.
ए?
हो, रडू नका. ए.
का का रडतोय?
त्याला कारण आहे.
हा.
कारण आता मरणार आहे.
हा?
दोघे जण मरणार आहे.
दोघे मरणार.
एवढे आपुलकीचे,
एकदम जवळचे आपुलकीचे रे.
एवढे जवळचे
होय रे.
एवढे प्रिय होते.
मेले.
मेले नाहीत रे, त्यांना मारणार.
मग हा.
अरे मारणार आहे. आधी त्यांना मरूच दे, मग रड.
हो.
काय तू अरे काय?
देव तो गुरुदेव, गुरुदेव असं एवढे जवळचे आहेत, एवढे आपुलकीचे आहेत, तुमच्या अवतीभोवती फिरणारे आहेत. असं करा, तुम्ही इथे थांबू नका, उठा, त्याच्यापर्यंत जा.
उठू. हा.
जे कोणी मरणारे आहेत त्यांना कवटाळून मिठी मारा, कवटाळून कवटाळून.
होय काय?
एक असेल तर एक, दोघे असतील तर दोघांना, आधी एकाला मग दुसऱ्याला.
हा. अरे
नाही जमलं तर दोघांनाही एकदम मिठी मारा.
तू म्हणतोय आता का रडताय? अरे ते एकदम जवळच्या आपुलकीचे होते रे.
हो.
जर मी आता रडलो नाही तर त्यांना समजणार कसं मी एवढा रडतोय?
हा.
हा, हे बरोबर आहे, हे बरोबर आहे.
असं.
मेल्यानंतर त्याला समजणार नाही तू किती रडलास, कसा रडलास. नको नको, असू दे, असू दे.
गुरुदेव, तुम्ही रडता.
नाही, तुझं हे रडणं पाहिलं आणि आम्हाला रडू
ए, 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 पण ते कोण माहित आहे काय? एकदम जवळचे आपुलकीचे दोघे आहेत.
कोण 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 ते?
होय रे,
हा.
कोण ते?
कोण माहित आहे काय? तुम्ही दोघ. ए, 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 ए,
दादा,
आता
हो दादा, फक्त होय म्हणा.
आतापर्यंत एवढे जवळचे, एवढे आपुलकीचे आमच्या नावानं रडत होता.
ए, काय
अरे ए, आमच्या मरणावर तू टपलास.
कारण आहे, काय? कारण तुम्हाला थांब.
दादा,
कारण तुम्हाला दोघांना सत्ता हवी आहे आणि तशी मी तुम्हाला दोघांना मिळू देणार नाही.
ए,
याला कारण आहे.
काय तुला
काय कारण काय?
आज मला सांग, त्या मृत्यूलोकाच्या ठाई गेलास,
हवी?
हं?
सांग, गेलास तो गेलास, काय केलास तिथं सांग.
काय केलं?
तर आम्ही जाऊया दोघं.
ए, काय केलं म्हणून विचारतोय.
होय,
कित्येक राजकर्त्यांनी माझं मांडलिक तत्व पत्करलंय आणि ज्यानं पत्करलं नाही त्याचा शेवट या विकटासुरानं केलाय.
ऐक ऐक. हा.
तिथेच तू फसलास,
हा,
कसं काय?
सत्ता तुझी होणार नाही.
म्हणजे त्यांचा शेवट होता नाही.
आ तसं नव्हे, असा एक राजकर्ता आहे,
मग
कसा?
त्याला सोडलास तिथे फसला, सत्ता तुझी गेली.
हम्म.
कोण
हा कोण तुला नाही माहीत?
कोण कोण तो?
सांग, नाव सांग, नाव सांग.
मी सांगू? उज्जैनी नगरीचा राजकर्ता राजा नृपसेन.
ए! अरे तो केव्हाच मेला.
हा.
अरे तो मेला नाही,
तू आता आलास कुठून?
मग
तिथूनच आलो मृत्यू लोकातून.
हा
होय, तो मला भेटला आणि एकटा नाही,
तुला भेटला की काय? हो, मग
हा हा,
त्याची पत्नी आहे.
पत्नी
होय, तो
पत्नी जिवंत आहे.
हे असं कसं?
पत्नी आहे, तो आहे. आणि एवढंच नव्हे, त्यांचा मुलगाही आहे.
हा, ए!
तोंडाला येईल तेव्हा
नाका तोंडाची घडी करेना.
माझी कशाला?
याला कारण आहे.
काय कारण आहे?
राजा नृपसेन जिवंत आहे मान्य करेल.
हो.
त्याची पत्नी जिवंत आहे हेही मान्य करेल.
खरंय. मी मान्य करतो.
हा पुत्र कुठून आला?
मी तेच म्हणतो, हा झाला कधी?
राजा नृपसेना निपुत्री आहे. हलू नको, हलू नको.
मी पण तेच म्हणतोय.
पुत्र कुठून आला ते सांग.
मी पण तोच विचार करतोय, हा आला कुठून?
ए!
तुला माहित नाही.
हा. का गो बाबा? मला नाही समजणार.
भूत भविष्य वर्तमान ज्याला माहीत आहे त्याला माहीत नाही हा पुत्र कुठून आला.
आ, जरी मला भूत भविष्य वर्तमान सारं काही माहीत असलं,
हा.
तुम्हाला काय सांगू?
या!
तुमचं मरण मला दिसतंय.
ए,
तुम्हाला जर जगायचं असेल तर त्या पुत्राला संपवा, त्या राजकर्त्याला संपवा.
ए! राजा नृपसेन जिवंत असेल.
माझ्या डोळ्याने पाहिलं.
अरे भाऊया, चल म्हणतोय.
जावा.
राजा नृपसेनाचा सेवा करण्यासाठी.
राजाच्या मुखातून निघालेल्या शब्दाला असत्य ठरले.
सत्य सत्य.
ब्रह्म हत्येचा पातकाला तरी पर्वा करणार नाही.
चिंता करू नका.
काय म्हणतोय?
नारद.